बीड जिल्ह्यात ढगफुटीसारखा पाऊस झाला आहे अचानक आलेल्या पावसामुळे नदी नाले ओढे यांच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे तर शेतांमध्ये देखील पाणीच पाणी साचल्याचं सा पाहायला मिळालंय पावसानं चांगलीच हजेरी लावलेली आहे बीड जिल्ह्यातील काही भागात ढगफुटी सदृश पाऊस झाल्याची माहिती आहे जूनच्या पहिल्या आठवड्यात पाऊस झाल्यानं पेरण्या लवकर होतील असा अंदाज शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे तर राज्यातले पाच जिल्हे मान्सून व्यापलेले आहेत पुढची वाटचाल सुद्धा अपेक्षेनुसार होईल अशी अशी अपेक्षा आहे मात्र काही भागांमध्ये मान्सून पूर्व जोरदार पाऊस झालेला आहे त्यातल्या बीडमध्ये काही भागात अक्षरशः ढकफुटीसारखा पाऊस झालेला आहे ही दृश्य तिथलीच आपण पाहतोय शेतांमध्ये पाणीच पाणी झालेलं आहे नदी नाले ओढे यांना अक्षरशः पूर आलेला आहे अधिकची माहिती आपले प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांच्याकडून घेऊया विष्णू आत्ताची नेमकी परिस्थिती बीडमधली काय आहे आत्ताही पाऊस सुरू आहे का काल सायंकाळपासूनच बीड जिल्ह्यामध्ये विविध भागामध्ये पाऊस झालेला आहे सर्वात जास्त घाटावरती जो भाग आहे बीडचा त्या भागामध्ये सर्वात जास्त पाऊस झाला अनेक ठिकाणी तर पाऊस झाला त्यामुळे नदी नाले ओढे जे आहे ते पहिल्याच पावसामध्ये अगदी कळकळून व्हायचं पाणी पाहायला मिळालं त्याच पद्धतीनं शेतीमध्ये सुद्धा खूप सारं पाणी साचलेलं आहे पहिलाच पाऊस झाल्यानं शेतकरी मात्र आता पेरणीच्या तयारीला लागलाय पेरणी करण्याचा अंदाज शेतकऱ्यांकडून व्यक्त केला जातोय मात्र पहिल्यांदा असं झाले मागच्या चार पाच वर्षामध्ये कि जानेवारीच्या हजेरी लावली मान्सून येईल हे लवकर येईल असा अंदाज देखील वर्तवण्यात आला होता आणि तसाच अंदाज ठरतो की काय अशी आहे पाऊस जर राहिला तर शेतकरी मात्र शे, पेरणीला सुरुवात करतील अशीच परिस्थिती आहे काल सायंकाळी हा ढगपुटीचा पाऊस झालेला आहे सध्या वातावरण शांत असल्याचं पाहायला नाही आहे पाऊस नाहीये नक्कीच अपडेट्स घेऊस तुमच्याकडनं तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी